Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड तालुक्यात दिनांक आठ जानेवारी रोजी भूषण उर्फ सोनू रमेश साळी याने राहत्या घरी आत्महत्या केली होती. याबाबत मयत भूषण याच्या पत्नी नीता साळी हिने चांदवड पोलिसात तक्रार दाखल केली होती. नीता हिने फिर्यादीत असे म्हटले की माझे मयत पती भूषण रमेश साळी यांनी आत्महत्या केली. तीन महिला व तीन पुरुषांनी माझ्या पतीस व्याजाने पैसे दिले होते. ते पैसे वसूल करण्यासाठी या सहा इसमांनी माझ्या पतीस भ्रमणध्वनीद्वारे पैशाचा तगादा लावून पैसे वसूल करण्यासाठी दमदाटी करून व मानसिक त्रास देऊन आत्महत्या करण्यास भाग पाडले असल्याचा आरोप मयत यांची पत्नी नीता यांनी केलाय.
माझे पती भूषण साळी यांनी सावकारकी करणाऱ्या लोकांना वैतागून सोमवारी आठ एक चोवीस रोजी पहाटे राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपवले. तरी सदर आत्महत्या सचिन भापकर, आकाश सूर्यवंशी, मनीषा ठाकरे व तिची मुलगी घोडके मावशी त्यांनी माई त्यांनी दोन महिन्यापासून वीस ते तीस टक्के व्याजदर मागत होते. माझे पती यांनी उसनेवार घेतलेले पैसे सदर व्यक्तींना परत केले होते, परंतु मागील दोन तीन महिन्यापासून व्याजाच्या पैशाबाबत धमकावत होते. तरी या लोकांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी व माझ्या पतीला न्याय मिळावा.
दरम्यान चांदवड police स्टेशन यांनी सदर महिलेची तक्रार दाखल करून घेत सहा आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे सहा व पाचशे सहा कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास चांदवड police स्टेशनचे पी आय कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी police उपनिरीक्षक सुरेश बी चौधरी व police हवालदार बी डी सांगळे हे करीत आहेत. मृत भूषण साळी यांच्या पश्चात पत्नी व तीन वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. दरम्यान या खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून भूषण साळी यांनी आत्महत्या केल्याने त्यांच्या परिवारावर मात्र दुःखाचा डोंगर कोसळलाय. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.